शेतकऱ्यांची पाण्याची प्रतीक्षा संपणार. 10 जानेवारीपासून म्हैसाळ सिंचन योजना सुरू होणार. दिनांक 26/1/2025 रोजी पाटबंधारे कार्यालय वारणाली येथे म्हैसाळ सिंचन योजने पंप सुरू करण्याबाबत आढावा बैठक घेण्यात आली. शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करता आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी म्हैसाळ योजना सुरू करण्याबाबत अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, पाटोळे साहेब, कोरे साहेब, देवकारे मॅडम, रासनकर साहेब, माळी साहेब, कर्नाळे साहेब यांच्यासह मारुती जमादार, दिनकर भोसले, राजू माने, रावसाहेब बेडगे, रविकांत साळुंखे, संतोष माळकर, दीपक पाटील, जितेंद्र ढोले, दयानंद खोत, राहुल पाटील, संतोष पवार, प्रसाद चौगुले इत्यादी शेतकरी आणि पदाधिकारी उपस्थित होते. आणि यावेळी आमदार भाऊ यांनी सर्व योजनांचा आढावा घेतला आणि 10 जानेवारीपासून म्हैसाळ सिंचन योजना सुरू करण्याचे आदेश दिले असून सर्व पाझर तलाव भरून घेण्याचे आवाहन शेतकऱ्यांना केलं आहे. तसेच 10 तारखे रोजी सर्व लाभधारक शेतकऱ्यांनी म्हैसाळ येथे पंप सुरू करण्याच्या शुभारंभ कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
पण ते मागले लोक आहेत ते पाईपलाईनच्याच एरियामधले, तर त्यांना पाणी कसं द्यायची व्यवस्था केली का?
त्यामध्ये आता काय करा की तुमचे जे आता पहिला रोड पाणी सोडून देतो, परत टेल एंडला जाईल पाणी. आणि मी म्हणाले जिथे जिथे चेंबर आहेत मागच्या बाजूला पाईप
नाही काढले, म्हणजे पूर्ण तसे मोकळे ठेवलेलेच नाही आपण.
तुम्ही बघून घ्या.
नाही, ते पायपा काढतील लोक, पायपा काढतील लोक, पाणी घेतील.
नाही तर पायपा उचलून टाकतील.
परत ऑब्जेक्शन नाही घ्यायचं. पायपा काढून टाकतील, पायपा रिव्हर करतील.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे माहिती आहे का, तुम्हाला तिथं ते पाणी द्यावंच लागेल.
बरोबर.
नुसतं पायपा जोडल्या सरळ पुढं चाललंय, मागच्या बाजूला पाणी द्यायला पाहिजे.
बरोबर.
करून इंटरेस्ट
त्याच्यामध्येच आहे ते डोंगरवाडीमध्येच केलं.
नाही, नाही, करून इंटरेस्ट नाही, करून इंटरेस्ट
क्लोरीन लेटर हो आहे.
करून इंटरेस्ट तुम्हाला
हो, लगेच.
नाही लागत. सुटणार पाणी, तुम्ही येणार, काम बंद होणार. त्याच्या अगोदर पाणी तिथं येऊ नये या दृष्टिकोनातून तुम्ही बंदोबस्त करा सांगितलं होतं त्याशी, तरी अजून ती पळत होती त्यांचं.
3 दिवसात चालू 60 लेटर होतं, तेवढ्याच
नाही, एक काम करा, मी काय म्हणतो ऐकून घ्या.
तो विषय नाही
हम्म,
तुमचं पंप चालू करा, 10 तारीख धरल्या ना याला स्ट्रिक्टली बघा, 2 पंप तरी त्या दिवशी चालू करा. त्याशिवाय एक होणार नाही.
हम्म.
नाही 15 तारीख आली की 15 तारखेला म्हणणार 20 तारीख द्या म्हणून.
नाही, नाही, 10 तारखेला पण चालू.
10 तारखेला चालू करायचं. तो 2 तरी पंप आपण चालू करू.
तुम्हाला काय शक्य करायचं या कामामुळे पुढे सगळ्या आवर्तन बंद ठेवायचं, पण जनतेचे हाल करायचे नाही.
हम्म.
असं मग
बरोबर त्यामुळे आपल्याला तसं करता येणार. 10 तारखेला सकाळी 11 वाजता तयारी करा.
येस, मागच्या वेळेला जसा कार्यक्रम आपण घेणार छोटा
हां, काय कार्यक्रम लागतो नाही, 15 लाख काय तर ते उशीर उपस्थित राहायचं आहे. म्हैसाळ टप्पा 1 वरती आपल्या सगळ्यांनी आपण तिथे पूजा करू, सगळं करू आणि त्या पद्धतीने आपण चालू. हां, सगळ्यांना मेसेज दिले जाईल. आता जवळजवळ सगळ्यांना मेसेज दिले तर सगळे आलेले राजा
निरोप दिला की
पाणी काय त्यांना
सगळ्यांनी दिले की निरोप दिलं.
पुन्हा यायचं नाही, पाणी नाही मिळालं म्हणून. हां,
नोंदणीच्या कामात होती का सगळे आज.
आज कुठं? आज पण नोंदणी चालूच आहे. आज नोंदणी कमी झाल्या आपल्या. तुमचे बूथ किती
5
झालं का?
400 400.
1000 5 किती झालं पाहिजे?
ते जरा प्रॉब्लेम झाले, ते परत 200 बंदच झाले आमच्या सगळे लॉकच झाले. काल दुपारपासून ते लॉकच बंदच आहे.
दुसरं नाव आहे त्या बूथ प्रमुखाच्या नावावर आले.
तिथं पहिलं कॅनल सिंचन होतं, कॅनलनं पाणी मिळत होतं, पण आता पाईपलाईनमुळे तिथं पाणी मिळत नाही. आणि ते काम जर अधुरं असेल तर पुढं पाणी कसं जाणार? तर ते पाईपलाईन पाणी येतील, तिथं जाईल, तिथं सोडतील, तिथून पुढं कॅनलमधून पुढं जाईल, काम चालू होईल. मधल्या भागांमध्ये तिथं चेंबर काढले, तिथं काढले, त्या भागात तिथं पाणी मिळेल. कुठं अडचण तर तिथं निर्णय करू, पाईप काढायची का तिथं चेंबर ताबडतोब करायचं, ती यंत्रणा आपल्याला ठेवायला लागेल ना.
पॅनल ते
हो ना, ती यंत्रणा ठेवावं लागेल आपल्याला की पाईपलाईन झाल्यानंतर शेतकऱ्यांना पहिलं पाणी मिळत होतं, पाईपलाईन पुढे गेली आणि शेतकऱ्याचं तर शेत राहिलं, मग त्याला पाणी मिळत नसेल त्यांना काय करायचं, त्याला पाणी कसं द्यायचं? तर ही यंत्रणा तिथं ताबडतोब आपण त्या पाईपमधून पाणी त्याला द्यायची व्यवस्था आपण करायला लागेल. हां,
तो सगळा मी आढावा घेतो. कुठं कुठं चेंबर झालेले नाहीत, काय नाही, तर तिथं आम्ही प्रत्यक्ष त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवून आपल्याला पर्यायी व्यवस्था काय करायची.
कारण प्रत्येक ठिकाणी मग हल्ला बोलला व्हायला, पाणी मिळत नाही, पाणी मिळत नाही, पाणी मिळत नाही.
ते कॉन्ट्रॅक्टरचं पण नुकसान होणार आहे, मी त्याला जाणीव करून देतो. तिथं पाईप मोडल्या जाणार नाही.
पायपा काढतील लोक. हां हां हा कालवा संरक्षण समिती घ्यायची, आपण घ्यायची काय आम्हाला वारणीतून, आम्हाला त्या रेकॉर्डला जे वारणीतून पाणी आहे, कोयनेतून पाणी आम्हाला TMC दिले, ते पाणी आम्हाला तिथं त्या टप्प्याटप्प्यात आमच्या इथं अधिकारी सांगतील तुम्हाला कुठल्या टाईमला कुठलं पाणी सोडायचं, काय सांगतील, ते प्लॅन करतील, डिझाईन करतील, त्यानंतर ते आपण सोडायचं. अडचण नको व्हायला. हां, जसे मागल्या वावरातून आपण केलं सगळं व्यवस्थित त्या पद्धतीने. हो हो हो, काय अडचण नाही, मागल्या वेळी काय अडचण नव्हत्या, सगळं चालू होतं व्यवस्थित. त्या ह्या वर्षी तर पाणी भरपूर आहे, काय अडचण येणार नाही. भरले सगळं, पाणी भरपूर आहे, वीज MSCB आहे, फुकट दिली आहे, सगळं केले, जाऊ द्या सगळं. हा काय ओके. अरे त्या भोसे तलावात पाणी टाकायचं आहे, ते बनेवाडी स्कीम मधून पाईपलाईन आणायची आहे, त्याला पैसे 10 लाख संरक्षणला पाहिजे सर्वे करायला.
आता यांना पैसे मंजुरी यायला जरा वेळ लागेल, पण ते भोसे तलावात पाणी टाकायला पाहिजे. आता भोसे पाणी भरपूर आहे, बरोबर. तोपर्यंत संपेपर्यंत पाणी. भोसे तलावामध्ये बलेवाडी स्कीममधून आपल्याला पाईपलाईन करायची आहे, त्यासाठी सर्वे करण्यासाठी त्यांना 10 लाख रुपये पाहिजेत अर्जंट. शासनाला त्यांनी प्रस्ताव टाकलाय, पण त्याला वेळ लागेल, म्हणून मी म्हटलं आमदार फंडाचं 10 लाख रुपये देता येतात का बघून घ्या, डोंगरीमध्ये देतात का बघा, आणि ते आणि पॉझिटिव्ह द्यायचं म्हणा. हा, मग ते काम चालू होईल. जरा मला रिपोर्ट दे. हा.